इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेले, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही.
हे बघा, लोकशाहीला घातक आहे. मग ऑन the spot तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा.
निकाल हा निश्चित दुर्दैवी, धक्कादायक आणि लोकशाहीची हत्या करणारा आहे.
की आमचं मतच आम्हाला नुसतं फक्त शाई लावायचं, मत बटन तीच दाबायले.
चला, माझ्या गावात मतदान झालं सोळाशे आणि बीजेपीला पडले एकवीसशे.
माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतः मतदान केलं नाही.
मी कितीही एकत्र आलात, किती ओरडलात, होणार काय नाहीये. पण किमान अ, महाराष्ट्र अ, देशातल्या या शंभर कोटी एकशे चाळीस कोटी जनतेला कळावं की आपल्या देशात काहीतरी चुकीचं चा- अ, चाललंय.
त्यांना पण आश्चर्याचा धक्का आहे की आम्हाला मतं एवढी कशी मिळालीत. त्यांनी लाईव्ह स्टेटमेंट केले आहेत की आम्हाला एवढी गॅरंटी होती आम्हाला मतं एवढे मिळतील.
अनेक लोक प्रश्न विचारतात, आमचं मत गेलं कुठे?
काहीतरी तरी गडबड आहे, ते शोधणं मला असं वाटतं निश्चित महत्त्वाचं.
नागपूरमध्ये अत्यंत गंभीर घटना घडली आहे. ईव्हीएम घेऊन जाणाऱ्या चार चाकी वाहनावर हल्ला करण्यात आलाय आणि त्या वाहनाची आता मोडतोड करण्यात आल्याचं देखील कळतंय.
मशालचं बटन दाबलं तरी धनुष्यबाणाला मत जातं. उमेदवार के पी पाटील यांनी आक्षेप घेतलेला आहे. बघा.
बँक कॉलनी परिसरातील हे मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी आता कशा पद्धतीनं तोडफोड करण्यात आलेली आहे आपण दृश्य बघतोय टीव्ही स्क्रीनवरती.
आरोप केला होता विनोद तावडे यांच्यावरती पैसे वाटपाचा.
विशेष म्हणजे मतदान केंद्राच्या बाहेर हा सर्व प्रकार झाला. या दरम्यान पोलीस देखील त्या ठिकाणी हजर होते.
पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक.
आणि इथं आमचा कायदा चालतोय, आमचाच कानून चालतोय. इथं जिल्हाधिकारी असतील, सगळे पोलीस सगळं मॅनेज झालं साहेब.
घर, माझ्या घरात चार मत, माझी आई, माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी. तिथे आम्हाला कधी ओरडत पडत.
Let the people know what is going on here. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे, हा? आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काही द्यायचं नाही.
की खरोखरच काहीतरी गोंधळ आहे का, काही खोळ आहे का, कुठेतरी काहीतरी गडबड आहे. किंबहुना जे काही या ठिकाणी धनशक्तीचा प्रचंड मोठा वापर हे महाराष्ट्राच्या राजकारणात दुर्दैवाने होऊ लागलेला आहे.
एक एक गावांनी मतदान केलेलं आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, परंतु मोजणीच्या वेळी तो मतदान दिसून आला नाही, अशी प्रकारची अनेक तक्रार आहे.
एक माणूस नाही इथं कोणी, कुठला सीआरएफचा जवान नाही, काही नाही, काही नाही. सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागले. सर्व मत सगळे बोगस मताने ही ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायचा.